जाऊ दे, तिकडे काम करत बसते.
वा, एवढ्या सकाळ सकाळ
हा मग
फोटो तीन चांगलं चाललंय.
मग चांगलंच चाललंय.
हम्म. का आली इकडं?
मी माझं बघन ना, माझं शेत माझंच हे सगळं, मला यायचं का नाही यायचं ते मी माझं बघन,
अरे तुझंच आहे सगळं, माझं ना मी नाही माहित माझं आहे. का आली इकडं म्हणा?
मी माझं बघन ना. तुला का सांगू मी
सांगून यायचं ना, मी घरीच बघतोय वाट तुझी.
कोण येतो
कोण येतो ते?
मग
काय होतंय?
काय होतं म्हणजे मी माझं बघन काय होतं ते.
लाडत आला का तू सकाळ सकाळ?
याला लाड नाही म्हणते, कळलं ना?
मग काय म्हणतात?
काय म्हणते म्हणजे हा मग कोण आहे तू?
मग कोण आहे म्हणते तू?
मी का म्हणजे मी काय एक तुम्हाला सांग, तुला काय करायचं म्हणजे काय करायचं तुला माझं?
काय करायचं
मी इकडे जाऊ तिकडे जाऊ, तुला काय करायचंय?
तू आली ना बोलता सकाळी ना सांगता आली.
मग येऊ दे ना, मी माझं बघन ना काय करायचं,
काय झालंय तुला कालपासून नेमकं?
काय पण होऊ दे, तुला काय करायचं?
असं कसं काय पण होऊ दे, म्हणजे तुला असं म्हणायचं मला काहीच फरक नाही पडत?
हा मग तसं कुठं काय फरक पडतोय तुला?
आता फरक पडला असता तिथं आलो असतो का?
हम्म, लय फरक पडतोय दिसतोय.
तुला कायम नुसतं भांडायचं, भांडायचं सोडून तुझ्या आयुष्यात काहीच नाही
मला नाही भांडायचं, मला टाइम पण नाही भांडायचं, कळलं?
दिसतंय ते टाइम नाही भांडायला.
हम्म, दिसतंय टाइम नाही भांडायचं. बरं काय काय काम बोल.
काय काय म्हणजे न सांगता इकडे आली म्हणून आलो, म्हणलं काय झालंय बघा.
हा मग येऊ दे, येऊ दे ना मग, माझं सगळं येऊ दे ना.
रात्री पण मेसेज नाही काही नाही.
तुला काल काय बोलली होती मी? तू काय बोलला मला काय आपण फिरायला जाऊ, म्हणलं ठीक आहे मग नेतोय तर मग मी आवरून बिवरून सगळं बसले.
काय बोलू? अरे पण अचानक काम आलं होतं, काय बी लोकांचं करायला गेलतो का तुमचंच करायला गेलतो?
अरे पण मग सांगायचं ना बाबा कामाला, मी किती अर्धा एक तास पर आवरत बसले होते माहिती तुला?
हा मग
तुझंच चुकतंय, मी तुला सांगतो, तुला ना एकदा नसून जायचं ना तू डायरेक्ट नाही बोलत जा, तुझंच चुकतंय.
चुकलं माझं, मी म्हणतोय ना, पण आता नाही टाइम भेटला मला. मला वाटलं होईन अर्धा एक तासात म्हणून उरकून बस म्हणलं.
अरे पण तुझ्याच मुळे होतं हे तुला, आणि आत्ताच नाही, पहिले किती दिवसापासून तू हेच बोलतो.
गप गप कधीच नाही झालं असं, पहिल्यांदाच झालंय.
हो किती खोटं बोलतो, किती मागच्या टायमिंगला पण कसं बोलला की
होत असेल एखाद्या वेळेस. मग आता काम आल्याशिवाय होतं का असं मोकराम होतं का?
एखाद्या वेळेस नाही, तुझं कायमच आहे.
काय असं सांगायचं जसं काय तुला फिरायच नाही नेलं कधी.
कधी नेलं फिरायला? नेलंच नाही कुठं, फक्त वावरात बिवरात नेलं तिथं होच फक्त.
खरं बोलत जा जरा, खरं बोलत जा.
हा काय हा खरंच खरंच बोलते मी, फिरायला यायचं म्हणून फक्त इकडे शेतामध्ये हिंडतो असं हे तर मी काय बघते.
काय खरं बोलते ते ह्याच्यात किती भारी आहे.
हा मग ती मी काय बघते.
रोज झाड इवली उली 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 वाढत आपल्या प्रेमासारखी.
हा मग ती हम्म प्रेमासारखी काय प्रेम बिम नाही माहिती
काय नाही
नाही. हे बघ मी तुला आत्ता सांगते, तू आता माझ्या मागं लागू नको, नाहीतर मी खरंच माझ्या पप्पाला नाव सांगू, मग परत बोलू नको मामा बोलताना मला.
असं सांगायचं जसं काय बापाला काय माहिती
हा माहिती नाही. बरं बस शांत, ते माय मग कलकल नको ना, माझ्या मागं येऊ पण नको, कळलं? चल हा जा तू जा.
ते लय इथे डोक्यात बघ ऐक नाही, जाऊ दे मुरुम.